आणि तुमच्या आशीर्वादानं जे पुण्याहून थेट दिल्लीला जाणार आहेत ते मुरली अण्णा मोहोळ, शिवाजीनगर मतदारसंघाचे तरुण तडफदार लोकप्रिय आणि धडाडीचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, भीमराव अण्णा तापकीर, संजय नाना काकडे, धीरजजी घाटे, विजयराव चौगुले, दिलीप भाऊ कांबळे, जगदीशजी मुळीक, विष्णूजी कसबे, परशुरामजी वाडेकर, सनी निम्हण, किरण साळी, विनायक कोतकर, सचिन खरात, हर्षदाताई फरांदे, आदित्य माळवे, गणेश बगाडे, आनंद छाजेड, संदीप खर्डेकर, दत्ताभाऊ खाडे, अर्चनाताई मुसळे, राजश्रीताई काळे, ज्योत्स्नाताई एकबोटे, प्रदीपजी देशमुख, विनोदजी ओरसे, रवींद्रजी साळेगावकर, सुनीलजी पांडे, सुदर्शनाताई त्रिगुणे, योगेश बाचल. मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, त्यामुळे त्यांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, इकडे जिथपर्यंत नजर जाते मला लोकच दिसतायत, इकडे जिथपर्यंत नजर जाते मला लोकच दिसतायत, इकडे देखील मला लोकच दिसतायत आणि स्टेजच्या मागेही तेवढेच लोक आहे. मुरली अण्णा, माझ्या मनामध्ये आता कुठलीही शंका उरलेली नाही, या पुण्याचा खासदार महायुतीचाच असणार आहे. आणि माझ्या मनात या ठिकाणी तुमचा दावा याकरता प्रबळ आहे की पन्नास टक्केपेक्षा जास्त या सभेमध्ये महिला आहेत. माता भगिनींचा आशीर्वाद ज्याला मिळेल त्याला कोणी हरवू शकत नाही आणि तो आशीर्वाद या ठिकाणी तुम्हाला मिळालाय. आपल्याला कल्पना आहे, मोदीजी नेहमी सांगतात, मला कितीही शिव्या द्या, मला कितीही नावं ठेवा, माझ्यावर परिणाम होणार नाही, कारण माता भगिनींचं कवच हे माझ्या पाठीशी आहेत. त्या सगळ्या माता भगिनी आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की या ठिकाणी महायुतीची जागा प्रचंड मताने निवडून येणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे, ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. गल्लीचा नेता नाही, दिल्लीचा नेता निवडायचा आहे. महानगरपालिकेची नाही, विधानसभेची नाही, लोकसभेची निवडणूक आहे. या देशामध्ये कोण देश चालवू शकतो, कोण देश समृद्ध करू शकतो, कोण गरिबाचं कल्याण करू शकतो, कोण सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो, कोण देशाला सुरक्षित ठेवू शकतो, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि आता या निवडणुकीमध्ये दोन बाजू तयार झालेल्या आहेत. महाभारताच्या युद्धामध्ये एक पांडवांची बाजू होती आणि एक कौरवांची बाजू होती. पांडवांकडे अनेक सेने होते, अनेक राजे होते, कौरवांकडे देखील अनेक राजे होते. तशाच प्रकारची अवस्था आहे. एकीकडे पांडवांची सेना आहे, आपली सेना आहे की ज्या सेनेचं नेतृत्व विश्व गौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी करतायत. आणि या ठिकाणी मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे. या ठिकाणी मोदीजींसोबत अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. या ठिकाणी राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, या ठिकाणी पिरिपा आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे, या ठिकाणी शिवसंग्राम आहे, या ठिकाणी लहुजी शक्ती सेना आहे, या ठिकाणी खूप वेगवेगळ्या संघटना मिळून आपण एक प्रचंड मोठी अशा प्रकारची युती तयार केली आहे. दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये चोवीस पक्षांची खिचडी आहे. या ठिकाणी आपलं ठरलंय, आपलं सरकार येणार आणि मोदीजी प्रधानमंत्री होणार. पण त्यांना आम्ही विचारलं, अरे तुम्ही चोवीस पक्षाची खिचडी केली आहे, सांगा तुमचा नेता कोण आहे? ते नेता सांगू शकत नाही, त्यांच्याकडे नेताच नाही. शेवटी सकाळी नऊ वाजता एक पोपट टीव्हीवर येतो, त्याला विचारलं तुमचा नेता कोण आहे म्हणून सांग. तो म्हणाला आमच्याकडे खूप नेते आहेत. म्हणाला मग प्रधानमंत्री कोण होईल? म्हणाले पाच वर्षात आम्ही पाच प्रधानमंत्री करू. मी म्हटलं चांगलं आहे, पाच वर्षात पाच प्रधानमंत्री कराल, मग पहिला प्रधानमंत्री कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं, हे लोक संगीत खुर्चीचा खेळ करतील, एक खुर्चीमध्ये ठेवतील, त्याच्या आजूबाजूला राहुल गांधी, उद्धव ठाकरे, अजून कोण स्टॅलिन, अजून कोण केजरीवाल, हे सगळे त्याच्या अवतीभोवती फिरतील. संगीत बंद झालं की जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिला प्रधानमंत्री, मग पुढच्या वर्षी जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री, मग तिसऱ्या वर्षी तिसरा प्रधानमंत्री. यांना सांगितलं पाहिजे, तुमच्या परिवाराची निवडणूक नाही आहे, तुमच्या परिवाराचा प्रमुख या ठिकाणी नेमायचा नाही आहे, तुमच्या खाजगी उद्योगाचा प्रमुख नेमायचा नाही आहे, तुमच्या व्यवसायाचा प्रमुख नेमायचा नाही आहे. अरे एकशे चाळीस कोटीच्या एकीकडे पांडवांची सेना आहे, आपली सेना आहे की ज्या सेनेचं नेतृत्व विश्व गौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी करतायत. आणि या ठिकाणी मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी मोदीजींसोबत अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या ठिकाणी राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, या ठिकाणी पिरिपा आहे, या ठिकाणी जनसुराज्य आहे, या ठिकाणी शिवसंग्राम आहे, या ठिकाणी लहुजी शक्ती सेना आहे, या ठिकाणी खूप वेगवेगळ्या संघटना मिळून आपण एक प्रचंड मोठी अशा प्रकारची युती तयार केली आहे. दुसरीकडे कोण आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये चोवीस पक्षांची खिचडी आहे. या ठिकाणी आपलं ठरलंय, आपलं सरकार येणार आणि मोदीजी प्रधानमंत्री होणार. पण त्यांना आम्ही विचारलं, अरे तुम्ही चोवीस पक्षाची खिचडी केली आहे, सांगा तुमचा नेता कोण आहे? ते नेता सांगू शकत नाही, त्यांच्याकडे नेताच नाही. शेवटी सकाळी नऊ वाजता एक पोपट टीव्हीवर येतो, त्याला विचारलं तुमचा नेता कोण आहे म्हणून सांग. तो म्हणाला आमच्याकडे खूप नेते आहेत. म्हणाले मग प्रधानमंत्री कोण होईल? म्हणाले पाच वर्षात आम्ही पाच प्रधानमंत्री करू. मी म्हटलं चांगलं आहे, पाच वर्षात पाच प्रधानमंत्री कराल, मग पहिला प्रधानमंत्री कसा निवडाल? मग माझ्या लक्षात आलं, हे लोक संगीत खुर्चीचा खेळ करतील, एक खुर्चीमध्ये ठेवतील, त्याच्या आजूबाजूला राहुल गांधी, उद्धव ठाकरे, अजून कोण स्टॅलिन, अजून कोण केजरीवाल, हे सगळे त्याच्या अवतीभोवती फिरतील. संगीत बंद झालं की जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिला प्रधानमंत्री, मग पुढच्या वर्षी जो दुसरा बसला तो दुसरा प्रधानमंत्री, मग तिसऱ्या वर्षी तिसरा प्रधानमंत्री.
यांना सांगितलं पाहिजे, तुमच्या परिवाराची निवडणूक नाही आहे, तुमच्या परिवाराचा प्रमुख या ठिकाणी नेमायचा नाही आहे, तुमच्या खाजगी उद्योगाचा प्रमुख नेमायचा नाही आहे, तुमच्या व्यवसायाचा प्रमुख नेमायचा नाही आहे. अरे एकशे चाळीस कोटीच्या देशाचा प्रमुख हा या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्यामुळे हे जे चोवीस पक्ष आहेत जे खेळ खंडोबा या ठिकाणी करतायत, या पक्षांना नेता नाही, यांना नीती नाही, यांना नियत नाही, अशा प्रकारचे लोक एकत्रित आले आहेत. अरे आपल्या मोदीजींची युती कशी आहे, आपली महायुती कशी आहे, ही विकासाच्या गाडीसारखी आहे, विकासाच्या गाडीसारखी. आपले मोदीजी या गाडीचं इंजिन आहे आणि वेगवेगळे पक्ष या गाडीचे डब्बे आहेत आणि आपल्या विकासाच्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांकरता जागा आहे. ही गाडी सगळ्यांना विकासाच्या गाडीत बसवून मोदीजीचं इंजिन सबका साथ सबका विकास म्हणत विकासाकडे घेऊन जातं. पण दुसरीकडे राहुल गांधींकडे काय अवस्था आहे, तिथे सगळे इंजिनच आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. त्या ठिकाणी राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, केजरीवाल म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाही आहे, सगळे इंजिन आहेत. आणि बंधू भगिनींनो, इंजिन मध्ये बसायची जागा सामान्य माणसाला नसते. हे काही राज ठाकरेंचं इंजिन नाही आहे, ते आपल्या सोबत आहे. हे इंजिन असं आहे की ज्याच्यामध्ये केवळ ड्रायव्हरला बसायला जागा असते. या ठिकाणी राहुल गांधींच्या इंजिनमध्ये केवळ आणि केवळ सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी करता जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे. तुमच्या करता यांच्या इंजिनमध्ये जागा नाही आहे. पण ज्या क्षणी आपण कमळाचं बटन दाबू आणि मुरली अण्णांना निवडून देऊ, या पुण्याची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग पुण्याला विकासापासनं कोणी थांबवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या विकासाच्या मालिकेत आपल्याला पुढे जायचं आहे. अरे मुरली अण्णा मोहोळ सर्वसामान्य घरचा एक कार्यकर्ता, खालच्या पदाहून सुरुवात करत पुण्याच्या महापौर पदापर्यंत पोहोचला आणि आज तुमच्या आशीर्वादानं खासदार बनणार आहे. सामान्य माणसाची दुःख माहिती आहेत, त्याच्या दैना माहिती आहेत, त्याचे प्रश्न माहिती आहे, त्याकरता त्यांनी प्रयत्न केले आहेत. आणि कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी चांगले चांगले नेते घरी बसले होते त्यावेळी मैदानात उतरून आणि रस्त्यावर उतरून काम करणारा नेता कोणी असेल तर तो मुरली अण्णा मोहोळ हा महापौराच्या रूपानं आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आज आपण पाहतोय या पुण्याचं चित्र बदलतंय. गेल्या दहा वर्षात मोदीजींनी पुण्याचं चित्र बदललंय. पुण्यामध्ये आज मेट्रो आली, पुण्यामध्ये नदी सुधाराचा कार्यक्रम चाललाय, पुण्यामध्ये वीस हजार आपण घरं बांधली, पुण्यामध्ये आज ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाण्याची योजना होते, सांडपाण्याच्या योजना होत आहेत, ट्रॅफिकच्या योजना होत आहेत, रस्त्यांच्या योजना होत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन होईल अशा प्रकारे नवीन pune हे मोदीजींच्या नेतृत्वात तयार होत आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी या देशामध्ये एक चमत्कार केला. काय चमत्कार केला? गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये पंचवीस कोटी गरिबांना गरिबी रेषेतनं बाहेर काढलं. हा जगातला एक रेकॉर्ड आहे. हा असा गरिबाचा मसीहा आहे ज्याने वीस कोटी गरिबांना कच्च्या घरातनं, झोपडीतनं स्वतःच्या पक्क्या घरात आणलं, ज्यांनी पन्नास कोटी गरिबांच्या घरी गॅस सिलेंडर दिलं, ज्यांनी पंचावन्न कोटी गरिबांना शौचालय दिलं, ज्यांनी साठ कोटी गरिबांच्या घरी सत्तर वर्षानंतर पिण्याच्या पाण्याचा नळ पोचवला, ज्यांनी ऐंशी कोटी गरिबांना दोन हजार वीस सालापासनं त्या ठिकाणी मोफत दोन वेळचं अन्न आणि रेशन दिलं. आपल्या महाराष्ट्रातही सात कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. जवळजवळ चौसष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन मुद्रा योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी दिलं. दहा लाखाचं लोन देताना बिना तारण आणि बिना गॅरंटरचं दिलं. अरे पूर्वी जर कोणी त्या ठिकाणी बँकेत जायचा, बँकेचा मॅनेजर विचारायचा, तुमच्याकडे तारण ठेवायला घर आहे का, जमीन आहे का, तुमच्याकडे कोणी सरकारी बाबू आहे का जो तुम्हाला गॅरंटी घेईल, नसेल तर बाहेरचा रस्ता दाखवायचा. मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि या ठिकाणी चौसष्ट कोटी लोकांना आपल्या पायावर उभं केलं. आणि आता तर दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं लोन मोदीजी देणार आहेत.
मोदीजींनी बचत गटाची एक योजना सुरू केली, एक आंदोलन चालवलं. देशामध्ये ऐंशी लाख बचत गट तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले आणि त्यातनं दहा कोटी महिलांना कामाला लावलं. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील जवळजवळ सत्तर लाख महिला मोदीजींच्या बचत गटाच्या योजनेतनं या ठिकाणी कामाला लागल्या आहेत. आणि आता मोदीजींनी या दहा कोटी महिलांपैकी तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवायचं ठरवलंय आणि हळूहळू सगळ्या दहा कोटी महिला या लखपती होणार आहेत. हे मोदीजींनी केलेलं काम आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो ज्यांचा कोणी विचार केला नाही त्यांचा विचार मोदीजी करतात. आमच्या दलित समाजाकरता स्टँडअप सारखी योजना आणली. मोदीजींनी सांगितलं प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला दलित समाजाच्या उद्योजकाला लोन द्यावंच लागेल. देशामध्ये लाखो उद्योजक तयार करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली, त्यांचं जीवन बदलायचं काम मोदीजींनी केलं. आणि बंधू भगिनींनो, ज्यांचा विचार कोणीच केला नव्हता, आमचे बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक, आमचे सोनार, सुतार, लोहार, वडार हे वेगवेगळे जे आमचे पारंपरिक व्यावसायिक आहेत यांचा कधी विचार देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. मोदीजींनी त्यांच्याकरता विश्वकर्मा नावाची योजना आणली. चौदा हजार कोटी रुपये या पारंपरिक व्यावसायिकांना दिले आणि सांगितलं यांच्या व्यवसायाचं आधुनिकीकरण करण्याकरता, त्यांना नवीन पिढीला व्यवसाय देण्याकरता, त्यांना प्रशिक्षण देण्याकरता आणि त्यांचा जो धंदा आहे तो लोकल नाही ग्लोबल करण्याकरता आज मोदीजींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत केली. बंधू भगिनींनो, मोदीजी सामान्यातल्या सामान्य माणसाचा विचार करतात. आज आमच्या वयस्कर लोकांना मोदीजींनी, आपल्याला कल्पना आहे त्या ठिकाणी जर एखाद्याला कानाचं यंत्र पाहिजे तर यंत्र, चष्मा पाहिजे तर चष्मा, कवळी पाहिजे तर कवळी, स्टिक पाहिजे तर स्टिक, कमोड पाहिजे तर कमोड, वयोश्री योजनेतनं मोठ्या प्रमाणात मदत केली.